नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, अतिशय कमी कालावधीमध्ये राज्यामध्ये राबवली गेलेली एक महत्त्वाकांक्षी अशी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. मित्रांनो, आपण पाहिलं असेल की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्याही महिलांनी जुलै व ऑगस्ट 2024 मध्ये अर्ज केलेले होते अशा महिलांना जानेवारी 2025 पर्यंत हप्ते मिळालेले आहेत. मासिक 1500 रुपये मानधन याप्रमाणे जानेवारी 2025 पर्यंत हप्त्याचे वितरण करण्यात आलेले आहे. आणि आपण या अगोदर एक छोटंसं अपडेट घेतलं होतं की ज्यामध्ये मी सांगितलं होतं की जे काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या महिला पात्र करण्यात आलेल्या होत्या यामध्ये जवळपास 5 लाखापेक्षा जास्त महिलांना आता या योजनेमधून काढून टाकण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणाऱ्या महिला असतील किंवा ज्या महिलांच्या कुटुंबाच्या सदस्याच्या नावावरती चारचाकी वाहन किंवा ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वरती आहे अशा महिलांना आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधून वगळण्यात आलेलं आहे. ही सर्व परिस्थिती समोर असताना आता ज्याही पात्र महिला लाभार्थी आहेत अशा महिलांना उत्सुकता लागलेली आहे की फेब्रुवारी 2025चा म्हणजे नवीन वर्षातील या दुसऱ्या महिन्याचा हप्ता नेमका कधी मिळणार. राज्यातील लाखो पात्र असलेल्या लाडक्या बहिणींना सध्या ही उत्सुकता लागलेली आहे आणि याविषयीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपण पाहिलं असेल की लाडकी बहीण योजना जी की एक अतिशय जलद गतीने राबवली गेलेली ही योजना आहे आणि या योजनेची सध्या राज्यभर खूप मोठ्या प्रमाणात चर्चा देखील होत आहे, ज्यामध्ये 5 लाख महिलांना या योजनेतून वगळण्यात आलेलं आहे आणि या सर्व पार्श्वभूमीवर बऱ्याच साऱ्या लाडक्या बहिणींना आता फेब्रुवारी 2025चा हप्ता कधी मिळणार याची उत्सुकता लागलेली आहे. आपण जर ऑफिशियल वेबसाईटवरती बघितलं, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जर ऑफिशियल वेबसाईटवर बघितलं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी 2025चा हप्ता नेमका कधी वितरित केला जाईल याबाबत कुठल्याही प्रकारचं शासनाकडून सध्या तरी सांगितण्यात आलेलं नाही. त्यामुळे कोणत्याही प्रकारचं अधिकृत अपडेट सध्या तरी उपलब्ध नाही. परंतु ज्याही वेळेस या फेब्रुवारी महिन्याचा अपडेट मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात येईल त्याबाबतचा व्हिडिओ नक्कीच आपल्या चॅनलवरती प्रसिद्ध करण्यात येईल. तर मित्रांनो, उपयुक्त अपडेट्स आपण या ठिकाणी येत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.